पेरणीयोग्य पाऊस पडताच पेरणीला सुरुवात होईल आणि शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे योग्य बियाण्यांची निवड करणं हे जास्त महत्त्वाचं असतं, कारण पिकाचे चांगलं उत्पादन मिळणं हे बियाण्याच्या दर्जावर आणि त्याच्या गुणधर्मावर अवलंबून असतं. त्यासाठी बियाणे खरेदी करताना आणि बियाणे खरेदी केल्यानंतर नेमकी काय काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. सध्या विविध कंपन्या बियाणे विक्रीच्या जाहिराती घेऊन शेतकऱ्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतायत. अशा जाहिरातींना बळी पडून शेतकऱ्यांची बियाण्याच्या बाबतीत फसवणूक होऊ शकते. अशा परिस्थितीत प्रामुख्याने बीज प्रमाणीकरण यंत्रणेने प्रमाणित केलेले बियाणे खरेदी करण्यास प्राधान्य द्यावं. बियाणे खरेदी करताना टॅगवर पिकाचे व जातीचे नाव, बियाण्याचा प्रकार, गट क्रमांक, उत्पादकाचे नाव व पत्ता, बीज परीक्षणाची तारीख, उगवण शक्तीची टक्केवारी, बियाण्याच्या शुद्धतेचं प्रमाण अशा गोष्टी तपासाव्यात. याशिवाय पिशवीवर बियाण्याचं एकूण वजन, विक्रीची किंमत आणि विक्रेत्याची सही इत्यादी नोंदीही तपासून पाहाव्यात. यामध्ये प्रामुख्याने बियाण्याची उगवण क्षमता, भौतिक शुद्धता, बियाण्याच्या चाचणीची तारीख ही माहिती काळजीपूर्वक वाचावी. त्यावरील सर्व माहिती वाचून खात्री झाल्यानंतरच विक्रेत्याकडून बियाणे खरेदी करावं. बियाणे खरेदीचे बिल घ्यावे. या बिलावर बियाण्याचे पीक आणि वाण तसंच गट क्रमांक, बियाणे खरेदीची तारीख लिहिल्याची खात्री करावी. मुदतबाह्य तसेच पॅकिंग फोडलेले बियाणे खरेदी करू नये. भविष्यात जर बियाण्यात काही दोष आढळला तर तक्रार करताना या सर्व गोष्टी उपयोगी पडतात. त्याशिवाय तक्रार ग्राह्य धरली जात नाही. खरेदी केलेले बियाणे वापरण्यापूर्वी पिशवीच्या खालच्या बाजूला छिद्र पाडून बियाणे बाहेर काढावेत. बॅगवरील टॅग न काढता रिकामी पिशवी आणि त्यामध्ये बियाण्याचा थोडासा नमुना शिल्लक ठेवून खरेदी केलेली पावती जपून ठेवावी. पेरणी करताना शक्यतो दोन वेगवेगळ्या लॉटचे बियाणे एकत्र करून पेरणी करू नये. जमिनीत योग्य ओलावा असताना पेरणी करावी. पेरणीनंतर 4 ते 7 दिवसात बियाण्याची उगवण झालेली दिसून येते. पेरणीनंतर खून चिठ्ठीवरील प्रमाणापेक्षा उगवण कमी झाल्यास किंवा पिकात खूप जास्त प्रमाणात भेसळ आढळल्यास बियाणे निरीक्षणाकडे लेखी तक्रार करावी. अशा प्रकारे शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना सर्व बाबींची खबरदारी घेतल्यास त्यांची फसवणूक होणार नाही आणि त्यांना शुद्ध व दर्जेदार बियाण्यापासून चांगलं उत्पन्न मिळेल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.